अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीत आज कांद्याच्या लिलावाचा शुभारंभ संपन्न झाला. उन्हाळ कांद्याच्या लिलावात पहिल्याच दिवशी नाथ ट्रेडर्स अकोले कंपनीच्या वतीनं कांद्याचा लिलाव करण्यात आला. पहिल्याच दिवशी कांद्याला 2600 रुपये हायेस्ट बाजारभाव मिळाला आहे. अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, भानुदास तिकांडे यांच्या उपस्थितीत कांदा लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक मारुती वैद्य, ईश्वर वाकचौरे तसेच इतर संचालक उपस्थित होते. कांद्याचे व्यापारी सचिन नवले, बाबासाहेब नवले, अनिल माने, रामहरी वाकचौरे हे लिलावात होते. अकोले बाजार समितीचा झोत इतरांच्या पेक्षा अधिक राहिला आहे, त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला कांदा अकोले बाजार समितीत घालावा असं आवाहन बाजार समितीच्या वतीने करण्यात आलं आहे. यावेळी शेतकऱ्यांमध्ये भाऊसाहेब माने, साहेबराव माने, शांताराम शेटे, राहुल नवले, गोरख आवारी, मारुती वैद्य, पंकज कोकणे, संदीप तोरमल आणि मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते.
2100, 2200, 2300, 2400, 2500, 2511, 15, 25, 30, 40, 2551, 55, 85, 80, 90, 2600.
51, 2211, 2311, 2411, 2511, 15, 30, 51, 55, 75, करेक्ट 2600.
आज अकोले बाजार कमिटीचा कांद्याचा लिलाव झाला. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे की मालदाडचे व्यापारी, तर आपल्या अकोल्याचे व्यापारी, असे बाहेरून सगळे व्यापारी येत आहे आणि आजचा 2600चा बाजार राहिला लिलावाचा. मला खात्री आहे की माल चांगला असेल तर इथे चांगले व्यापारी येतील, कारण आपल्या अकोले तालुक्याच्या कांद्याचा दर्जा आहे, प्रत्येक उत्पादनाचा दर्जा आहे, त्यामुळं व्यापारी पण इथं येत आहेत आणि माल घेऊन जात आहेत. मार्केट कमिटीचे चेअरमन भानुदासजी तिकांडे साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी खूप चांगलं नियोजन करतात. इथं अकोल्यात चांगलं नियोजन आहे, देवठाणला चांगलं नियोजन आहे, समशेरपूरला नियोजन आहे आणि कोतुळच्या ठिकाणी पण चांगलं नियोजन आहे. आणि त्यामुळं मागणी सगळीकडनं, ब्राह्मणवाड्यांची मागणी आहे, अशा बऱ्याच ठिकाणी मागणी होत आहे. तर मला वाटतं शेतकऱ्यांच्या हितासाठी हे सर्वजण काम करताय. मनापासून कृषी उत्पन्न बाजार समिती अकोल्याचे जेवढे संचालक असतील, त्याचबरोबर चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि तिथले जी काही नोकरदार स्टाफ असेल त्या सगळ्यांचा आभार मानतो. शेतकऱ्यांसाठी काम करा, शेतकरी आनंदी तर आपण आनंदी, शेतकरी सुखी तर देश सुखी, त्यामुळं शेतकऱ्यांसाठी काम करा. धन्यवाद.
बोला.
आज अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नाथ ट्रेडिंग कंपनी नवले शेठ यांनी या ठिकाणी कांदा निलाव सुरू केले. खऱ्या अर्थानं सर्व शेतकऱ्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी या मार्केटला दिलेला आहे. आज आमच्या बाजार समितीचे सभापती सन्माननीय तिखंडे साहेब, उपसभापती बोरसाहेब आणि आमचं सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वृंद आणि सर्व व्यापारी वर्ग यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बाजार समिती काम करते. भविष्यातही सर्व व्यापाऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कांदा मालाला चांगला बाजारभाव या ठिकाणी कसा भेटेल यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्नशील आहे. मी या ठिकाणी अकोला बाजार समितीच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की प्रत्येक शेतकऱ्याने आपला माल या ठिकाणी बाजार समितीमध्ये आणला पाहिजे. बाजार समितीत माल घातल्याचा फायदा एक होतो की बाहेर आपण ज्यावेळेस खेडा खरेदी करतो त्यावेळेस अनेक गावातील अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांनी पैसे या ठिकाणी बुडालेले आपण पाहिलेले. बाजार समितीत कांदा या ठिकाणी घातल्यानंतर लगेचच या ठिकाणी रोख स्वरूपाचं पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यावर आणि शेतकऱ्यांना दिलं जातं. तरी बाजार समितीच्या वतीनं माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण जास्तीचा सर्व कांदा या ठिकाणी अकोला बाजार समितीमध्ये घालावा अशी बाजार समितीच्या वतीनं आग्रही विनंती करतो. आणि
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरुवातीला पहिल्यांदा आज लिलावाचा दिवस होता. शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात कांदा आणलेला आहे आणि यापुढे आजपासून सुरुवात झाली, इथून पुढे पण यापेक्षा जास्त आणि बाजार समितीने पण शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन माल कसा जास्तीत जास्त भावानं विकल याकडे लक्ष द्यावे. आणि या मार्केट बाजार समिती चालू केल्यावर आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सर्व संचालकांचे शेतकऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले उन्हाळ कांद्याच्या लिलावाचा शुभारंभ आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार माननीय लहामटे साहेब यांनी अतिशय कमी कालावधीमध्ये त्यांना सांगून व आज आपण असा असा लिलावाचा कार्यक्रम सुरू करतोय, त्यांनी आपल्या बाजार समितीच्या विनंतीला मान देऊन ते उपस्थित राहिले. प्रथम मी सर्व संचालकांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. बाजार समितीच्या माध्यमातून मागील हंगामामध्ये अगदी डिसेंबर जानेवारीपर्यंत आपण कांद्याचा हंगाम चालवला. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने लिलाव या बाजार समितीमध्ये झाले. साहेब, मला सांगायला आपल्याला अभिमान वाटतो की आपल्या तालुक्याचा ॲव्हरेज रेट जर काढला तर इतर बाजार समित्यांपेक्षा निश्चितच चांगला राहिलेला आहे. आपल्याला प्रसिद्धी मिळालेली नाही किंवा प्रसिद्धीच्या शोधात आपण कधी गेलो नाही, परंतु मला खात्री आहे की या भविष्यकाळामध्ये मागच्या वर्षी जसं आपण टोमॅटोचा बाजार सुरू केला होता, त्या पद्धतीनं ह्या वर्षीसुद्धा अकोले बाजार समिती असेल, समशेरपूर असेल, कोतुळ असेल, ब्राह्मणवाडा असेल, ह्या सर्व ठिकाणी नजीकच्या काळामध्ये सर्व प्रकारचा शेतमाल तालुक्यात विक्री केला जाईल. त्यासाठी जे व्यापारी गरजेचे आहे त्या व्यापाऱ्यांना आम्ही साथ घालतोय. सर्व संचालक मंडळ ज्याच्या त्या परीने संपर्क साधून जास्तीत जास्त व्यापारी आपल्या तालुक्यामध्ये कसे येतील, आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चांगला बाजार कसा मिळेल यासाठी प्रयत्नशील आहेत. आपण आलात, आपल्या सर्वांचं मी बाजार समितीच्या वतीने पुनश्च एकदा आभार मानतो. त्याचबरोबर आपल्याला वाढदिवसाच्याही शुभेच्छा देतो.